दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर येथील विविध विकास कार्यकारी सोसायटीच्या नूतन चेअरमनपदी शिवदारे गटाचे राजशेखर मल्लेशी भरले तर व्हाईस चेअरमनपदी अब्दुलगनी कमालसो शेख यांची बिनविरोध निवड करण्यात आली. आज आषाढी एकादशीचे औचित्य साधून नूतन चेअरमन, व्हाईस चेअरमन पदासाठी निवडणूक प्रक्रिया झाली. या निवडणुकीत चेअरमन, व्हाईस चेअरमन पदासाठी प्रत्येकी एकच अर्ज आल्याने निवडणूक निर्णय अधिकारी सुनील माने यांनी नूतन चेअरमन पदासाठी राजशेखर मल्लेशी भरले तर व्हाईस चेअरमन पदासाठी अब्दुलगनी कमालसो शेख यांची बिनविरोध निवड केली. निवडीनंतर गुलालाची मुक्तपणे उधळण, फटाक्याची आतषबाजी करत वाजत गाजत नूतन चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचा मानाचा फेटा, प्रेमाचा शाल, पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. नूतन चेअरमन राजशेखर भरले हे माजी चेअरमन मल्लेशी भरले यांचे सुपुत्र असून स्वामी समर्थ सूतगिरणीचे संचालक आहेत. सोसायटी स्थापन झाल्यापासून या सोसायटीवर शिवदारे गटाचेच वर्चस्व आहे. यापूर्वी राजशेखर भरले यांचे वडील कैलासवासी मल्लेशी भरले हे 30 वर्षे सोसायटीचे चेअरमन होते. या निवडीप्रसंगी सूर्यकांत पाटील, अन्नप्पा सतुबर, श्रीशैल अकळवाडे, सोमनिंग कनपवडियार, बिळेनी पटेवडियार, बापूराव उपासे, सूर्यकांत नाईकवाडे, अण्णाराव पाटील, नागनाथ गुंडू, आनंदराव चिडगुंपी, सुकूर सगरी, रेवणसिद्ध डोळे, बप्पा वाले, अप्पासाहेब पाटील, गुरप्पा कुलकर्णी, रावसाहेब वनमाने, अमजद नदाफ, दिलीप हत्तूरकर, गुरप्पा पटवडियर, शिवानंद निर्वाणे, बाबुशा कुंभार, राजशेखर कनपवडियर, शिवानंद पाटील यांच्यासह सोसायटीचे सर्व संचालक, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हत्तूर बृहद विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी या सोसायटीच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन निवडीसाठी आज आपण विशेष बैठक आयोजित केला होता. या बैठकीला सहकार खात्याचे सुनील माने साहेब आले आणि त्यांनी चेअरमन, व्हाईस चेअरमनच्या पदाधिकारी निवडीच्या प्रक्रिया आताच नुकताच पूर्ण केलेला आहे. आणि या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे सोनाई फाउंडेशनचे अध्यक्ष, संस्थापक व आधार क्रिटिकल केअरचे हॉस्पिटलचे चेअरमन आणि दुसरी गोष्ट आधार हॉस्पिटल दुसरे एक हॉस्पिटल आहे त्या चेअरमन आणि एक समाजसेवक दानशूर व्यक्ती म्हणजे युवराज भाई राठोड यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं मी हत्तूर ग्रामस्थाच्या वतीनं व सोसायटीच्या पदाधिकाऱ्याच्या वतीनं, आमच्या सर्व नेते मंडळाच्या वतीनं, नूतन चेअरमन, व्हाईस चेअरमनच्या वतीनं त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर दुसरे एक उद्योगपती आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत, एक चांगले काम करणारे आहेत, ते म्हणजे अमोल बापू कारंडे. तुम्हाला सगळ्यांना गावाला परिचित असणारे, त्यांनी पण आले आहेत. त्यांचं देखील सर्व ग्रामस्थाच्या वतीनं, सोसायटीच्या वतीनं मी त्यांचंही हार्दिक स्वागत करतो. आणि आमचं नशीब म्हणायचं, दोन व्यक्ती आमच्या चेअरमन, व्हाईस चेअरमनला शुभेच्छा देण्यासाठी आले आहेत आणि चांगली गोष्ट आहे, आनंदाची बाब आहे. आणि आता मी चेअरमन, व्हाईस चेअरमन निवड झालेला आहे. विद्यमान म्हणजे चेअरमन भीमाशंकर कनपटांना विनंती करतो की त्यांनी राजशेखर भरले सोकार यांना हार घालून सत्कार करावा, शुभेच्छा द्यावं.